स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं सांगली लोकसभा निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ही निवडणूक एक वोट एक नोट या तत्वावरती लढली जाणार आहे. सर्वसामान्य फाटक्या कुटुंबातील सगळे स्वाभिमानीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. संजय काका, विशाल पाटील या धनाढ्य शक्तीविरोधात एक फाटका कार्यकर्ता, एक लढणारा कार्यकर्ता अशा पद्धतीची ही निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये ज्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये सांगली जिल्ह्यासाठी काहीही केलं नाही, ना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, ना सर्वसामान्यांच्या प्रश्नावर, ना महिलांच्या प्रश्नावर ज्यांनी संसदेमध्ये आवाज कधी उठवला नाही, ते कधी संसदेत बोलले नाहीत, किंबहुना ते संसदेत आहेत का नाहीत हाही प्रश्न सांगली जिल्ह्याला पडलेला आहे. आणि केवळ जमिनी लाटणं, कारखाने हडप करणं, दंडुकेशाही करणं हाच ज्याचा धंदा आहे, अशा संजय काका पाटलांना या निवडणुकीत पराभूत करावं आणि लढणाऱ्या शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या कार्यकर्त्याला संसदेत पाठवावं अशा पद्धतीचं आव्हान आम्ही या निमित्तानं करीत आहोत. आणि एक नोट एक वोट या तत्वावर आम्ही निश्चितपणानं ही निवडणूक जिंकू असा पद्धतीचा आत्मविश्वास या निमित्तानं आम्ही व्यक्त करीत आहोत.